वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 14 मे या दिवशी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 14 मे या दिवशी सूर्यग्रह हा वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 23 मेला बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून वृषभ राशीमध्ये येतो आहे आणि 29 मेला राहू आणि केतू हे दोन्हीही ग्रह राशी परिवर्तन करतायत. राहू कुंभ राशीमध्ये आणि केतू सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 31 मेला शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्यात मार्ग निघत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे तर विवाह निश्चित होत नाही आहे, विवाह झाला आहे तर संतती योग नाही आहे, डॉक्टर इलाज करून अगदी थकलोय, आध्यात्मिक उपाय करून आम्ही थकलोय, योग आहे की नाही आमच्या नशिबामध्ये. याचबरोबर काही लोकांना व्यवसाय करत असताना नोकरी करण्याची इच्छा होते, काहींना नोकरी सोडून व्यवसाय करावा असं वाटतं. मग असे योग आमच्या पत्रिकेला आहेत का? आम्ही हे करू शकतो का? मला वास्तू घ्यायची आहे, मला वाहन घ्यायचं आहे, जीवनामध्ये प्रगतीच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे पावलं मला उचलायची आहेत, ह्या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळणार आहेत? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं मिळेल आणि जीवनात तुम्ही आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. वृश्चिक राशी, स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आता ज्या वेळेला लग्नेश हा धर्मत्रिकोणामध्ये जातो, आध्यात्मिक विचारांची रेलचेल वाढते. म्हणजेच काय, तर या महिन्याची सुरुवात एखाद्या तीर्थक्षेत्रावरील एखाद्या आध्यात्मिक गुरूंच्या संगतीनं किंवा एखाद्या देवतेच्या दर्शनानं नक्कीच होणार आहे.
त्याचबरोबर मनाला एक शक्ती मिळते, उत्स्फूर्तता मिळते अध्यात्मानं. आणि देशांतर्गत प्रवास तुमच्या कामाच्या निमित्ताने या महिन्यामध्ये आरंभीपासूनच आरंभित होतील, सुरू होतील. दगदग जरी असली परंतु ती यशावह आणि तुमच्या कार्याचा मार्ग सापडवणारी असणार आहे. द्वितीय स्थानाला धन, वाणी, नेत्र, कुटुंबाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा 14 मेला राशी परिवर्तन करून वृषभेतनं मिथुनेत जातोय. आता ही गोष्ट थोडीशी त्रासाची कशी आहे, वृश्चिक राशीला जो सातवा गुरु होता तो अष्टम स्थानामध्ये जातोय, आठवा होतोय. तर थोडं खर्चाचं प्रमाण तुमचं वाढणार आहे, खर्चावरती लगाम नसणार आहे, अनावश्यक खर्च होईल, कर्ज होण्याची भीती जास्त प्रमाणात दिसते आहे. मग आपल्याकडे जे काही पैसे आहेत ते योग्य मार्गावरती तुम्ही खर्च करा, कारण की जवळजवळ 12-13 महिन्यासाठी गुरुग्रह राशी परिवर्तित होतात. आणि मग ज्यावेळेला आपल्याला पैशांची गरज पडते मग दुसऱ्याकडे हात पसरवण्यापेक्षा आता जर आपल्याकडे आहे ते व्यवस्थित संचय करून ठेवला, व्यवस्थित तुम्ही ते साचवून ठेवले तर भविष्यासाठी कामं येतील तुमच्या, अन्यथा तुम्हाला त्रासाला सामोरे जावं लागेल आणि तुम्ही अडचणीत सापडाल. कोणाच्या कर्जावरती, डॉक्युमेंटवरती, महत्त्वाच्या कागदपत्रांवरती तुम्ही चुकूनही सही करू नका, म्हणजे तुम्ही फसणार नाही. त्याचबरोबर एखादा म्हणजे नोकरीला लावून देतो किंवा आजकाल हे फ्रॉड कॉल येतात माणसांना, त्याच्यामध्ये आपली फसवणूक होऊ शकते. त्याचबरोबर काही कुठलं व्यसन असेल, कुठले अनेक प्रकारचे ऑनलाईन गेम्स असतात वगैरे, तिथे तुम्ही अटकू शकतात. शक्यतो अशा गोष्टींपासून दूर राहा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह नुकताच राशी परिवर्तन करून पंचमात आलेला आहे. उपचय स्थान आहे तृतीय स्थान. या स्थानाचा स्वामी पंचमात जाणं म्हणजे बुद्धीच्या जोरावरती, अध्यात्माच्या जोरावरती, आपली मनाची जी अंतरिम शक्ती आहे त्या जोरावरती व्यापार उद्योग धंद्याला तुम्ही सुरुवात कराल आणि जरीही ती सुरुवात लेट झाली परंतु ती थेट पोचवणारी असणार आहे. म्हणजे तो कार्यसिद्धीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा हा योग आहे आणि तो खरी खरी परिपूर्णता तुम्हाला करून देणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचाही स्वामी शनिग्रह हा पंचमात आलेला आहे. आईला काय हवंय, काय नको आहे, आईचं मार्गदर्शनपर तत्व आपण जर आपल्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये जर अवलंबलं तर खरोखर तुम्हाला आत्मसाक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाहीये. जे अडणारे कामं होते, ज्या कामांमध्ये मार्ग मिळत नव्हता त्या कामात मार्ग मिळेल. घर, वास्तू म्हणजेच वास्तू जमीन घेण्याच्या दृष्टीनं, एखादं वाहन घेण्याच्या दृष्टीनं तुम्हाला अतिशय सुंदर कालखंड आहे, तो तुम्ही परिपूर्ण करून घ्याल. पंचमामध्ये शुक्र उच्चीचा मीन राशीचा आला आहे. प्रेमाचं प्रणयाचं हे स्थान आहे, सूतस्थान पण या स्थानाला म्हटलं जातं. म्हणजे या महिन्यामध्ये आनंद परंतु धनस्थानाचा ग्रह अष्टमात गेलाय म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्या खिशामध्ये जेवढे पैसे आहेत ना तेवढंच ऋण काढून सण साजरा करू नका. फिरायला जाणारे मान्य आहे, त्याचबरोबर काही खरेदी करणारे ती गोष्टही मान्य आहे, परंतु आपल्या गरजेपेक्षा जास्त नको ही गोष्ट तुम्ही विसरू नका. संततीच्या दृष्टीनं खूप सुंदर कालखंड आहे. ज्यांना संतती होत नाही अशा लोकांसाठी ग्रहांची स्थिती अनुकूल झाली आहे, ती तुमची परिपूर्ण होते आहे. विद्याभ्यासात येणाऱ्या अडचणी दूर होत आहे, नवीन यशाचा मार्ग सापडतो आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं बाकी आध्यात्मिक उन्नती, शिक्षण, बुद्धीच्या दृष्टीने कालखंड उत्तम आहे. फक्त पैशाची बचत हे सांगणारा हा महिना आहे. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं, रिपुस्थान म्हटलं आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह भाग्यात गेलेला आहे. नोकरी तर या महिन्यात प्राप्त होणार आहे. जी धरसोड चालू होती ना ती सोडू नका, कारण की काय होतं, थोडे दिवस एका जागेवर काम केलं का तुम्हाला लगेच सोडण्याची इच्छा होते. तुमच्या मनाला कुठेतरी तुम्ही पहिलं स्थिर केलं पाहिजे. कुठलं तरी काम जर आपण हातात घेतोय ते परिपूर्ण केलं पाहिजे, म्हणजे खऱ्या अर्थानं त्याची आपल्याला फलप्राप्ती निर्माण होते. नाही तर मग आपल्याला जी किंमत पाहिजे ती किंमत राहत नाही. भाग्यात गेलेला हा ग्रह आहे, षष्ठेश भाग्यात मंगळ ग्रह. जर व्यवस्थित तुम्ही जिथे काम करताय ते लावून धरलं, थोडंफार लोक बोलणार आहे, आपल्यातल्या उणीवा शोधणार आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि कामाकडे प्राधान्यानं तुम्ही लक्ष द्या, म्हणजे तुम्ही पुढे जाल. मातृ घराण्यातील लोकांचं विशेष प्रेम प्राप्त होईल. हाताखाली काम करणारे लोक तुम्हाला सहकार्याची भूमिका दर्शवतील. असा हा सुंदर महिना आहे. सप्तम स्थानामध्ये वृषभ रास आहे आणि महिन्याच्या उत्तरार्धामध्ये 14 तारखेला सूर्यग्रह आणि 23 तारखेला बुध ग्रह. 23 नंतर इथे बुधादित्य योग होईल आणि शुक्रग्रह तर पंचमात आहे. प्रेमाच्या प्रणयाच्या दृष्टीने सुंदर कालखंड आहे. ज्या लोकांना आपण प्रेम करतोय असं सांगायचं होतं, जे बोलू शकत नव्हतो, असे लोक स्वतःहून आपल्या जवळ येत आहे, आपल्याशी एकदम प्रेमाचे असं ते बोलणं करताय, त्यामुळे मन अगदी उल्हासित होऊन गेलेलं आहे. आणि लाईफ पार्टनरच्या बाबतीत तर ज्या व्यक्तीबरोबर प्रेम करत होतो ती व्यक्तीच आपली पत्नी म्हणून, तो व्यक्तीच आपला पती म्हणून आपल्याला प्राप्त होणे. मग घरात काही विषय काढायचे असतात तर तुम्ही या महिन्यामध्ये काढू शकतात. घरातल्यांना सोडून आपल्याला असे काही चुकीचे निर्णय घ्यायचे नाही आहे. परिवाराचे आपण सदस्य आहोत आणि त्याचमुळे आत्तापर्यंत आपण ज्या म्हणून काही गोष्टी निर्णयात घेतल्या त्या परिवारातील लोकांना निर्णय घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. व्यापार उद्योगधंद्याच्या दृष्टीनं पार्टनरशिपमधला व्यवसाय व्यापार जो आहे तो तेजीमध्ये असेल, त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची आर्थिक प्राप्ती तुम्हाला होऊ शकणार आहे. मिथुन रास आहे अष्टम स्थानामध्ये, हे मृत्यूचं आयुष्याचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा षष्ठ स्थानात, नंतर तो सप्तम स्थानामध्ये येणार आहे. 6 तारखेला षष्ठात आहे आणि तो 23 तारखेला सप्तमात आहे. मग 6 तारखेपासून 23 पर्यंत विपरीत राजयोगामध्ये आहे आणि नंतर तो बुधादित्य नावाच्या राजयोगामध्ये, म्हणजे दोन्हीकडे तो चांगले अनुकूल फलं देणार आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडीशी काळजी तो कशी घ्यायला लावेल की जुनं दुखणं एखादं डोकं वर काढेल, परत मग त्याचा त्रास होईल. मग आता याच्यामध्ये विशेष करून मेंदूच्या संदर्भातले आजार असतात, त्याचबरोबर पोटाच्या संदर्भातले आजार असतात. तो मेष राशीमध्ये येतोय म्हटल्यानंतर मूळव्याधीसारखे आजार असतात, उष्णतेचे विकार असतात, हे निर्माण करेल तो. आपल्या जोडीदाराला शरीरपीडा देईल 23 तारखेनंतर. मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, लागलीच चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे, म्हणजे नक्की आपण पुढे जाऊ. भाग्यस्थानामध्ये इथे कर्क राशी आहे आणि तिथे मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे. मग तुमच्या या स्थानामध्ये मंगळ ग्रह असणं अध्यात्मामध्ये थोडीशी तो अस्थिरपणा देईल, कारण की तो एका जागेवर स्थिर बसणारा ग्रह नाही आहे. काहीतरी वेगळं विश्वात करून दाखवण्याची शक्ती त्या मंगळ ग्रहामध्ये आहे. केलं तर खूप मन लावून करा, नाही तर मग अध्यात्म करणारच नाही. तर स्वतःच्या मनाला कसं आवरता येईल, स्थिर कसं होता येईल, हे या महिन्यामध्ये तुम्ही जपलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर दशमस्थान याला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे, आपल्या वडिलांचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा षष्ठामध्ये उच्चीचा आहे आणि 14 मे पर्यंत असणार आहे. नंतर तो सप्तमात येईल. म्हणजेच तो पहिले जे 14 दिवस आहे कामाधंद्यामध्ये पूर्ण झोकून द्यायला लावणार आहे, कंपनीमध्ये कामाची जबाबदारी वाढवणार आहे. त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं, दमल्यासारखं, भागल्यासारखं होईल. असं वाटेल नको तो काम, नको तो व्यवसाय, बंद करून टाकू. परंतु मग जर आपण काम नाही केलं तर खाणार काय? परिवाराची जबाबदारी कोण सांभाळणार आहे आपल्या? म्हणून 14 तारखेनंतर तुम्हाला आराम तर कामातनं पडेल 100% आणि त्यानंतर पत्नीची काळजी, पतीची काळजी तुम्ही घ्याल, त्यांच्यासाठी वेळ राखून ठेवाल, ही गोष्ट तुमची विशेष असणार आहे. एकादश स्थानामध्ये कन्या रास आहे, स्वामी बुध ग्रह हा 6 मेला षष्ठात आहे आणि नंतर 23 तारखेला तो सप्तमात आहे. म्हणजे नोकरीमध्ये पण लाभ, आपल्या जीवनसाथीकडनं पण लाभ, पार्टनरशिपमध्ये सुरू केलेल्या व्यवसायातनं पण मोठ्या प्रमाणाचे लाभ. म्हणजे या दृष्टीनं हा बुध अतिशय सक्रियतेने पुढे आणि बुद्धिमत्तां वरिष्ठम, बुद्धिमत्तेच्या जोरावरती पुढे नेणारा हा ग्रह आहे आणि लक्ष्मी प्राप्त करून देणारा आहे. व्ययस्थानामध्ये तुळा रास आहे, स्वामी शुक्र ग्रह हा पंचमात आलेला आहे. म्हणजे दूरदेशी परदेशात राहून शिक्षण परिपूर्ण करून मायदेशी येणं, आई वडिलांना मदत करणं किंवा परदेशात नोकरीचे योग परिपूर्ण होणं, शिक्षण परिपूर्ण होणं, असा हा अगदी सुंदर असा विद्याभ्यासात प्रगती देणारा योग वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आलेला आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 8 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे? 12 तारीख आहे, 13 तारीख आहे, 14 तारीख आहे, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही आहे? तर 15 तारीख, 16 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठण जप करा, त्यांना आपल्या अडचणी त्रास कमी होईल. मंत्र आहे ओम गोविंदाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.